कर्जतमधील शेतातील घरात मुंबईहून यायचे लोक. महागड्या गाड्या, करोडपती लोक, पण पडक्या, अंधाऱ्या, धुळीने भरलेल्या खोलीत यायचे हे लोक. का बरं? कारण कळताच गावकऱ्यांना तर विश्वासच बसेना. काहींनी तर स्वतःच्या गालावर चापटा मारल्या. हे काय, आपल्याच गावात हे असलं सुरू होतं? कर्जतच्या ताडवाडी गावात रात्रीचा गडद अंधार झाला होता. गाव शांत होतं, पण त्या शांततेतून काहीतरी कुजबुजत होतं. एका शेताकडून येणारा मंद प्रकाश, गाड्या लांबवर उभ्या, काही महागड्या गाड्या, एक ब्रेझा, एक स्कॉर्पिओ आणि काही काळ्या काचांच्या मोटारी. गावातल्या दोन मुलांनी ते पाहिलं. त्यांना वाटलं कोणीतरी पीक चोरायला आलंय का? पण इतक्या महागड्या गाड्यांमधून कोण येणार पीक चोरायला? एक मुलगा म्हणाला, चल जाऊन बघूया. दोघं सावकाश शेताच्या दिशेनं सरकले. जवळ गेल्यावर त्यांना एक विचित्र वास आला, नाकात घुसणारा, जळत्या रसायनांचा आणि आतून येणारा मंद प्रकाश. दरवाजाच्या फटीतून दिसत होतं, पाच जण काहीतरी करत होते. त्यांच्यासमोर टेबलावर काही बाटल्या, काही सबऱ्या, इलेक्ट्रिक हीटर चालू. वाफ उठत होती. वास एवढा तीव्र होता की मुलांनी हाताने नाक झाकलं. त्या क्षणी बाहेरून एका गाडीचा दरवाजा उघडला. एक जण बाहेर आला, फोनवर बोलत होता. काम जवळपास संपलंय, अजून थोडं हीट झालं की माल तयार. माल? कोणता माल? त्या दोघांच्या अंगावर काटा आला. ते मागे सरकले आणि गावाकडे पळाले. गावात जाऊन त्यांनी सगळ्यांना सांगितलं, शेतात काहीतरी मोठं चाललंय. काहींनी विश्वास ठेवला नाही, काहींनी हसून टाकलं, अरे काहीतरी मस्ती करत असतील मुंबईचे लोक. पण तरी काही जण निघाले टॉर्च घेऊन आणि जेव्हा सगळ्यांनी त्या घराभोवती घेराव घातला तेव्हा आतून आवाज आला, सगळं संपव, सांडून टाक, पोलीस येणार. गावकऱ्यांना अजून काहीच समजत नव्हतं. दरवाजा उघडताच त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसेना. समोर काही तरुण, हातात ग्लोव्ज, टेबलावर रंगीबेरंगी पावडरी, द्रव, बर्फाच्या लाद्या, बाटल्या, नळीने जोडलेली इलेक्ट्रिक उपकरणं. एकजण बाटली उचलून खाली ओतू लागला, दुसऱ्याने मोबाईल फोडला. थांबा, काहीतरी गडबड आहे असं म्हणत गावकरी यांनी थेट पोलिसांना फोन केला. थोड्याच वेळात सायरनचा आवाज गावात घुमला. नेरळ पोलिसांचं पथक घटनास्थळी आलं. अधिकारी शिवाजी ढवळे स्वतः पुढे होते. घरात शिरताच त्यांच्या डोळ्यांवरही विश्वास बसत नव्हता. तेवढं छोटं पडकं घर, पण आत मात्र जणू रासायनिक प्रयोगशाळा तयार होती. पाच तरुण, पाच वेगवेगळ्या कोपऱ्यात. एका कोपऱ्यात लॅपटॉप, दुसऱ्यात मोठं वजन काटा आणि कोरड्या सिमेंटच्या गोण्या. प्रत्येक ठिकाणी काहीतरी चालू होतं. वाफ, द्रव, गंध. पोलिसांनी सगळ्यांना पकडलं. एक जण ओरडला, साहेब, आम्ही काही चुकीचं करत नाही, हे फक्त प्रयोग आहेत. पण पोलिसांनी काही क्षणात सगळं ताब्यात घेतलं. जप्ती झाल्यावर समोर आलं मोबाईल, रसायन, गोण्या, नोंदी. सगळं नीट तपासल्यावर दिसलं, हे काही साधं काम नाही. ही होती MD drugs बनवण्याची रासायनिक प्रक्रिया. पोलिसांनी घटनास्थळ सील केलं. फॉरेन्सिक टीम बोलावली गेली. गावात चर्चा सुरू झाली. हे लोक करोडपती असून इथं असं काय करत होते? महागड्या गाड्या घेऊन शेतात यायचं म्हणजे काहीतरी मोठं आहे. गावकरी शॉक झाले होते. त्यांनी ते घर पाहिलं आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं, आपल्या गावात एवढं मोठं गुन्हेगारी जाळं चालू होतं आणि आपल्या लक्षातच आलं नाही. पुढच्या चौकशीत उघड झालं, त्यांच्यातील एक तरुण डी फार्मसी झालेला होता. त्याने त्या रसायनाचं मिश्रण बनवण्याची पद्धत शिकवली होती. मुंबईतील एका टोळीशी संपर्क होता. इथून माल तयार करून तो थेट मुंबईत जात होता. पोलिसांनी सांगितलं, हे फक्त एक घर नाही, हे ड्रग्ज निर्मितीचं केंद्र होतं.
गाव हादरलं. लोकांनी एकच प्रश्न विचारला, आपल्या शेतात, आपल्या भूमीत असं कसं घडलं? त्या रात्रीत ताडवाडी गावात झोप लागली नाही. प्रत्येक जण विचार करत होता, महागड्या गाड्या, गाड्यांमध्ये येणारे करोडपती लोक पडक्या खोलीत का जमायचे? आणि उत्तर एकच होतं, त्या खोलीत तयार होतं मृत्यूचं रसायन, MD drugs. देश हादरला, गाव घाबरलं आणि आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, पुढचं केंद्र कुठे असेल?